नमस्कार मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक सुदाम बोडके यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर ही अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. त्यांच्या अकस्मात जाण्याने दिंडोरीसह परिसरात शोककळा पसरली आहे. बुधवारी सकाळी सुदाम बोडके हे एका नातेवाईकाच्या दशक्रिया विधीसाठी गेले होते. त्याचवेळी अजित पवार यांच्या निधनाची बातमी त्यांना समजली. दादांचे कट्टर समर्थक असलेल्या बोडके यांना या बातमीने जबर मानसिक धक्का बसला. उपस्थितांशी त्यांनी अजित पवार यांच्याबद्दल भावनिक शब्दात संवाद साधला. त्यानंतर ते दुचाकीवरून नाशिककडे रवाना झाले. मार्केट यार्ड परिसरात पोहोचल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागले. त्यामुळे ते तातडीने एका खासगी रुग्णालयात गेले. मात्र उपचार सुरू असताना त्यांची प्रकृती अचानक खालावली आणि डॉक्टरांसमोरच ते कोसळले. तपासणीनंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. हृदयविकाराच्या तीव्र झटक्यामुळे मृत झाल्याचे वैद्यकीय सूत्रांनी स्पष्ट केले. सुदाम बोडके हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जुने निष्ठावंत कार्यकर्ते होते. सामाजिक व राजकीय क्षेत्रात त्यांचा सक्रिय सहभाग होता. अजित पवार यांचे कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख होती. दादांबद्दलची निष्ठा आणि भावनिक जिव्हाळाच त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत दिसून आला, अशी भावना सहकाऱ्यांनी व्यक्त केली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे आणि तीन मुली, सुना आणि नातवंडे असा मोठा परिवार आहे. बोडके यांच्या निधनाने पक्षात आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.